नमस्कार. फायनली आपण पाहतोय व्यंकू महाराजांना श्रीकलाबद्दल आता सर्व काही कळालेलं असतं. त्यानंतर व्यंकू महाराजांनी ठरवलेलं असतं की आपल्या मुलाचं लग्न श्रीकलेशी नाहीच झालं पाहिजे, नाहीतर आपल्या मुलाचं भवितव्य अंधारात आहे. व्यंकू महाराजांनी थेट मोठ्या बाईंना असं म्हटलेलं असतं की वहिनी बघा, काहीतरी करा, या विठूच्या वाडीमध्ये तुमची पोहोच जरा जास्त आहे, माहिती करा नक्की श्रीकला कशी आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकट भाऊजी, श्रीकला एक चांगलीच मुलगी आहे, तिचे नेहमी आपण चांगले गोडवेच ऐकलेत ना. त्यावर व्यंकू महाराजांना आता थेट काय करावं हे सुचत नसतं आणि अशातच आता व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. आणि लगेचच आता व्यंकू महाराजांनी श्रीकला ज्या ठिकाणी भाड्याने रूम घेऊन राहत असते त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. बाहेरून कडी लावल्यामुळे व्यंकू महाराज थोडे गोंधळतात की आतमध्ये नक्की कोण आहे किंवा बाहेरून कडी लावून आतमध्ये काही चाललं तर नाही आहे ना, असा वेगळाच विचार व्यंकू महाराजांच्या मनात आलेला असतो. व्यंकू महाराज आता तिथे आजूबाजूला येणारा जाणारा विचारत असतात, नक्की या ठिकाणी कोण राहतं. त्यावेळेला आतमध्ये नेमकं कोण राहतं याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज थोडे गोंधळतात. ते स्वतःशी बोलत असतात, श्रीकला जर या ठिकाणी राहत असेल तेही मागच्या 6-7 महिन्यांपासून, तर आजूबाजूला शेजारी पाजारी लोकांना माहीत कसं नाही. आणि अशातच आता एका व्यक्तीला थांबत व्यंकू महाराज म्हणत असतात, ओ गृहस्थ भाऊ थांबा जरा, नक्की या ठिकाणी कोण राहतं तुम्हाला माहितीच असेल ना. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, महाराज खरं सांगायचं तर आम्ही इथून रोज जातो, पण या दारामध्ये आतमध्ये कोण असतं काहीच कळत नाही. आम्ही या रूमकडे ढुंकूनही पाहत नाही. काही लोकांचं असं म्हणणं आहे की जो या दाराकडे ढुंकून पाहिल त्याचं भवितव्य अंधारात जाईल, काहीतरी काळाकांडी होते इकडे. हे सगळं ऐकल्यावर व्यंकू महाराजांना वेगळाच धक्का बसतो. त्यांनी मात्र आता ठरवलेलं असतं, काही झालं तरी आता मात्र शांत बसायचं नाही, या रूमच्या आत नेमकं काय चाललंय याचा पर्दाफाश करायचाच. आणि लगेचच व्यंकू महाराज त्या दाराची कडी बाहेरून खोलतात आणि आतमध्ये दार लकटताच आतमध्ये काळाकुट्ट अंधार आणि आतमधून कसला तरी वेगळा सुगंध येत आहे आणि थेट आतमधून धुवाही येत आहे असं दिसत असतं. व्यंकू महाराज लगेचच आतमध्ये कोणी आहे का असा आवाज देताच आतमध्ये चाललेला वेगळ्या प्रकारच्या पूजेला आता कोणीतरी डिस्टर्ब केलं आहे असं चित्र आतमध्ये असलेल्या काही लोकांच्या मनात उत्पन्न झालेलं असतं. लगेचच आता व्यंकू महाराज पुन्हा म्हणत असतात, मी विचारतोय कोणी आहे का आतमध्ये. त्यावर लगेचच आता मागून थेट एका व्यक्तीने व्यंकू महाराजांच्या हातावर हात ठेवत म्हटलेलं असतं, तुम्ही या ठिकाणी काय करताय? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, मी श्रीकलेला भेटायला आलोय आणि नक्की या खोलीत चाललंय काय? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, या खोलीत चाललंय काय याच्याशी तुमचा काय संबंध? तुम्ही तुमचं काम करा, या ठिकाणी कोणी श्रीकला फ्रीकला राहत नाही, निघा आता तुम्ही. असं म्हणत त्या व्यक्तीने व्यंकू महाराजांना तिथून जायला म्हटलेलं असतं आणि त्या व्यक्तीने लगेचच दार बाहेरून लावून घेत तिथं उभा राहिलेला असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, मला कळलंच पाहिजे काय चाललंय या ठिकाणी, नाहीतर गावातील काही लोकांना आणून आतमध्ये काय चाललंय याचा पर्दाफाश करणार मी. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो महाराज जावा ना तुम्ही, तुमचं काम आहे का हे? तुमचं काम कीर्तन करायचं, त्या क्षेत्रात तुम्ही नाव कमवा ना. आणि असं म्हणत त्या व्यक्तीने व्यंकू महाराजांना तिथून जायला भाग पाडलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूपर्यंत ही बातमी पोहोचते आणि लगेचच इंदू व्यंकू महाराजांना शोधत तिथपर्यंत पोहोचते. इंदू व्यंकू महाराज म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही इथे आलात, एकटे आलात का आलात तुम्ही? मला सांगायचं ना, मी आले तुमच्याबरोबर. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू नक्की या ठिकाणी काय चाललं याचा पर्दाफाश आपल्याला केला पाहिजे. आणि लगेचच इंदू म्हणत असते, कसला विचार करताय, चला कडी खोला. कडी खोलताच आतमध्ये असलेल्या अंधारामध्ये व्यंकू महाराजांनी थेट आपल्या मोबाईलची टॉर्च मारत जे काही दृश्य पाहिलेलं असतं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन हादरते, कारण समोर श्रीकला एक अघोरी पूजा करत बसलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांना इंदू म्हणत असते, पाहिलात व्यंकू महाराज, हीच ती श्रीकला जी आपल्या गोपाळच्या मागे लागली आहे. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? आपल्या वाड्यावर हक्क सांगण्यासाठी येत्या काळामध्येही काही ना काही वेगळा डाव रचत आहे. अशातच आता व्यंकू महाराजांनी इंदूला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता सगळे फोटोग्राफ काढ. इंदू लगेचच फोटो काढते आणि म्हणत असते, काळजी करू नका, मला कळलंय तुम्हाला काय म्हणायचं आहे. श्रीकला म्हणत असते, मोबाईलमधले सगळे फोटो डिलीट कर इंदू, नाहीतर इथून तुला बाहेर जाऊ देणार नाही मी. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, नको काळजी करू, मी आलेल्या दंडुक्याने या सगळ्यांना फटकावून काढेन, टेन्शन घेऊ नको तू. आणि लगेचच आता व्यंकू महाराज आणि इंदू तिथून बाहेर पडतात. श्रीकलेच्या त्या खोलीला बाहेरून दारला कडी लावण्यात आलेली असते आणि लगेचच आता इंदूने गोपाळला फोन करून त्या ठिकाणी बोलवलेलं असतं आणि सगळं काही दाखवलेलं असतं. गोपाळही हादरतो, तो म्हणत असतो, बाप रे, काय करू मी आता? सुखी संसाराची स्वप्न पाहणाऱ्या माझं आयुष्याचं पूर्ण कुरतडं मोडलंय. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, नको काळजी करूस गोपाळ, काही होणार नाही तुझ्या आयुष्याचं, नाश तर अजिबात नाही होणार आणि मध्ये बोलायचं नसतं अजिबात, असं इंदूने आता गोपाळला ठणकावून सांगताच गोपाळ म्हणत असतो, नाही नाही इंदू, आता नाही बोलणार मी, बोल तू काय बोलायचं ते. आणि अशातच व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ खरं तर या ठिकाणी येऊन श्रीकलेचं नेमकं वर्तमान आयुष्य कसं आहे जाणण्यासाठी मी आलो होतो, पण मला कळून चुकलं आहे श्रीकला तुझ्या योग्यतेची नाही आहे, त्यामुळे यापुढे तू श्रीकलेच्या नादी न लागलेला बरा. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही बाबा, आता तर मी या श्रीकलेला काडी मात्र किंमत देणार नाही आहे. असं म्हणत आता गोपाळने थेट श्रीकलेशी लग्न न करण्याचा खूप मोठा निर्णय घेतल्यामुळे इंदूला खूप बरं वाटलेलं असतं. गोपाळ आता आपल्या बाजूने आहे हा विचार करत व्यंकू महाराज आता थेट मोठ्या बाईंपर्यंत पोहोचतात आणि म्हणत असतात, वहिनी तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा प्लॅन येत्या काळामध्ये सक्सेस होईल तर तसं होणार नाही आहे, कारण तुमच्या प्लॅनला कात्री लावून आलोय मी. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कात्री? तुम्ही माझ्या प्लॅनला जर कात्री लावलीत ना तर लक्षात ठेवा, मी तुमच्या प्लॅनला कोयता लावीन. हे वाक्य ऐकून मात्र आता थेट इंदूला आणि गोपाळला हसायला येतं. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, दात काय दाखवताय? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो कात्री म्हणजे काय, कोयता म्हणजे काय, विषय कुठल्या कुठे नेताय? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, जाऊ दे, यात मला काही इंटरेस्ट वाटत नाही आहे. येत्या काळामध्ये माझ्या लग्नाचा जो काही बार उडवून देणार होतात ना तो आता उडवून द्यायची गरज नाही आहे, कारण आता प्लॅनमध्ये थोडा चेंज रहने का. असं म्हणत आता गोपाळने थेट मोठ्या बाईंना तोंडघशी पाडलेलं असतं. मित्रांनो, यापुढे तुम्हाला काय होईल, कसं होईल, काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि